आईच्या मृत्यूनंतर पहिल्यांदाच मुलगी माहेरी आली आणि तिने असं काही दृश्य पाहिलं की तिच्या पायाखालची जमीनच हादरली. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ ऐका. सकाळी सर्वजण गेल्यानंतर रुपाली आरामात चहा पित होती आणि तेव्हाच दारावरची बेल वाजली आणि तिने चहा टेबलावर ठेवला आणि दार उघडला. 3 वर्षांनी आलेल्या तिच्या नंदेला समोर उभं असलेलं पाहून तिला आश्चर्यच वाटलं. तिला पाहताच नंदेने विचारले, वहिनी, मला आत बोलवणार नाही का? त्यावर रुपालीने उत्तर दिलं, तू आत येऊ शकतेस, पण तुझा हेतू मला सांग. नंतर असे म्हणू नकोस की आई गेल्यानंतर मला काहीही आदर नाही. तिच्या वहिनी रुपालीचे असे शब्द ऐकून सुनंदाच्या डोळ्यात पाणी आले. रुपालीने तिला आत बोलावले तेव्हा ती म्हणाली, वहिनी, मी सगळं नीट करायला आली आहे. रुपालीने तिला बसण्याचा इशारा केला आणि म्हणाली, ताई, पुन्हा त्याच युक्त्या इथे चालणार नाहीत. तुम्ही मला स्पष्टपणे सांगा की तुम्ही का इथे आला आहात. तुम्ही म्हणाला होतात की आईसमोरही माझा आदर नव्हता, मग आज तुम्ही का निघून आलात? जणू सुनंदाचे तोंड बंद झाले होते. सुनंदा तिच्या नंदेसोबत असे का वागत होती? कथेचे सत्य जाणून घेण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत थांबा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. रुपालीची सासू जाऊन 3 दिवस झाले होते. तिची नणंद सुनंदा ही घरी आली होती आणि यावेळी घरात बरेचसे पाहुणे होते आणि खूप धावपळ देखील होती. पण सासूचे सर्व विधी पूर्ण झाल्यानंतर घरात काही बदल होऊ लागले. रुपाली आणि तिचा नवरा रजनीशला म्हणाली, ऐका, आपण आईच्या खोलीला स्टोअररूममध्ये रूपांतर करूयात का? कारण घरात खूप सामान आहे आणि ते ठेवण्यासाठी एक खोली आवश्यक आहे. यामुळे घर प्रशस्त दिसेल. मग तिचा नवरा रजनीश तो देखील म्हणाला, रुपाली, आता तू या घराची जबाबदारी आहेस आणि तुझ्यावर ह्या घराची जबाबदारी आहेस. तुला जे योग्य वाटेल ते तू कर, मला काय फरक पडतो. पण तिथेच असलेली सुनंदा ती वाकड्या नजरेने रुपालीकडे पाहत होती. ती लगेच म्हणाली, रुपाली वहिनी, आई जाऊन काही दिवसच झाले आहेत आणि तू लगेचच आईच्या खोलीला स्टोअर रूममध्ये रूपांतरित करायला सुरुवात केली. मग रुपालीने तिची नणंद सुनंदाला समजावून सांगितले, की ताई, मी नोकरी करते आणि माझ्याकडे नेहमीच इतका वेळ नसतो. मी आता थोडी रजा घेतली आहे म्हणून मी सामानाची व्यवस्था लावू शकेन. यावेळी रजनीशही मला मदत करेल, नाहीतर काही दिवसानंतर परत त्यालाही ऑफिसला जावं लागेल. सुनंदा डोळे मिचकावत म्हणाली, आई जाऊन बराच वेळही झाला नाही आणि माझी कदरही केली जात नाही. मी विचार करत होते की मी काही दिवस आईच्या खोलीत राहून तिची आठवण काढेन. माझ्या आईलाही ते आवडेल, पण तू काहीतरी वेगळंच स्वप्न पाहिलं आहेस. रुपालीला तिच्या नंदेचं हे बोलणं ऐकून वाईट वाटलं, पण सुनंदाचे दुःख समजून ती म्हणाली की ताई, चला काही हरकत नाही. जोपर्यंत तुम्ही इथे आहात तोपर्यंत आम्ही या खोलीत कोणताही बदल करणार नाही. सुनंदा पटकन तिच्या आईच्या खोलीत जाऊन पाहिलं आणि पटकन तिथे तिचं सामान ठेवलं आणि नंतर रुपालीने पाहिलं की सुनंदा कधी तिच्या आईचे कपाट उघडत होती तर कधी बेडचा बॉक्स उघडत होती. तर सुनंदानेही तिच्या आईच्या अनेक साड्या काढल्या आणि त्या बॅगेत ठेवल्या. रुपाली तिच्या नंदेला म्हणाली, ताई, तुम्ही आईचे कोणतेही सामान घ्यायचे असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. हे ऐकून सुनंदाचा चेहरा अगदी फिका पडला आणि असं म्हणत रुपाली तिच्या सासूच्या कपाटाकडे गेली आणि तिने ते उघडताच तिथे फारशा साड्या नव्हत्या. कारण रुपालीने ते पाहताच ती म्हणाली, अरे इथून साड्या कुठे गेल्या? आईकडे तर खूप छान साड्या होत्या. रुपालीला सगळं माहीत असूनही ती साडी शोधत असल्याचं नाटक करू लागली. तेव्हा सुनंदाला वाटलं, आता मला तिला सांगावंच लागेल, नाहीतर जर त्यांनी ते आधी पाहिलं तर काय होईल, असा विचार करत सुनंदा लगेच रुपालीला म्हणाली, अगं वहिनी, मी काही साड्याही ठेवल्या आहेत. मी फक्त त्या तुम्हाला दाखवणार होते. मला त्या आवडल्या म्हणून मी बाहेर आले होते. मग सुनंदाने तिच्या बोलण्यातून साड्या काढल्या. मग सुनंदाने तिच्या बॅगेतून साड्या काढल्या आणि त्या रुपालीला दाखवू लागली. रुपाली मनातल्या मनात हसत होती. रुपाली साडीकडे पाहत म्हणाली, ताई, जर तुम्ही त्या साड्या काढण्यापूर्वी मला सांगितल्या असत्या तरी मी कधीच नकार दिला नसता. शेवटी त्या तुमच्या आईच्या वस्तू आहेत. सुनंदाही लगेच म्हणाली, वहिनी, तो माझा हक्क होता आणि म्हणूनच मी तो राखला. पण सुनंदाला आतून वाईट वाटलं की रुपालीने हे जाणून बुजून केलं आहे. तिने तिच्या भाऊ रजनीशला सांगितलं, आई गेल्यानंतर माझा या घरात काहीच आदर राहिला नाही. साधी एक सुईसुद्धा मागून घ्यावी लागली. माझे माहेरचे घर गेले आहे. भाऊ रजनीश आणि रुपालीला खूप वाईट वाटलं, पण तरीही त्यांनी सुनंदाला अगदी प्रेमाने समजावून सांगितलं की ताई, असं काही नव्हतं, तू असा का विचार करत आहेस? त्या दिवशी दोघेही सुनंदाला बाहेर जेवायला घेऊन गेले.
सुनंदाचा नवरा तिला वारंवार फोन करत होता की आता माझ्यासाठी हे कठीण होत चाललं आहे, मी रोज जेवण बनवू शकत नाही सुनंदा, आता परत ये. सुनंदाने तिच्या नवऱ्यालाही येण्यास सांगितलं. रुपाली आणि रजनीश यांना कळताच की जावई येत आहेत, दोघांनीही छान जेवणाची व्यवस्था केली. पण जावयांसाठी काय बनवायचं याबद्दल तिला काहीही विचारलं गेलं नाही आणि याचेच सुनंदाला खूप वाईट वाटलं. याबाबत सुनंदाने रुपालीला टोमणाही मारला की जेव्हा आई होती तेव्हा ती त्यांच्यासाठी किती प्रेमाने बोलायची, त्यांच्या आवडीनिवडी विचारायची. त्यामुळे ते सुद्धा विचार करत असतील की सासूबाई गेल्यानंतर सासरचे वातावरण कसे बदलले आहे. हे ऐकूनही रुपाली गप्प राहिली. रात्री सुनंदाचा नवरा घरी आला तेव्हा टेबलावर भरपूर जेवण होतं, पण सुनंदाला अजूनही वाईट वाटत होतं की रुपालीने त्याच्यासाठी खीर बनवली नव्हती. सुनंदा सर्वांसमोर म्हणाली, वहिनी, तू खीर बनवलीस नाही का? त्यांना ती खूप आवडते आणि आई नेहमीच बनवायची. रुपाली हसतच म्हणाली, ताई, एवढी तयारी करूनही वेळ उरला नाहीये, नाहीतर मीही खीर बनवली असती. तुम्ही मला काच नाही सांगितलं? सुनंदाच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता आणि ती लगेच कठोर स्वरात म्हणाली, मी तुला का सांगू? तुला हे माहीत असायलाच हवं. तुला हे माहीत असायला हवं होतं. जर आई इथे असती तर हे घडलं नसतं. सुनंदा हे वारंवार सांगत राहिल्याने रुपालीला वाईट वाटले. तिची सासू गेल्यापासून तिला वाईट वाटत होतं, कारण नणंद ही वारंवार म्हणत होती की आई गेल्यानंतर आता आदर उरला नाही, आई गेल्यानंतर आता आदर उरला नाही. हे वाक्य आता रुपालीला काट्यासारखं टोचत होतं. जरी ती तिच्या बाजूने सर्व काही करून पाहत होती, पण तरीही सुनंदा तिचे जेवण खाण्यापासून मागे हटत नव्हती. नंदेचा नवराही लगेच म्हणाला, आईसारखी खीर कोणी बनवू शकत नाही. काही हरकत नाही रुपाली वहिनी, आता आई आजूबाजूला नाहीये तर अशा गोष्टी होतच राहतील. आज तर नंदेचा नवरासुद्धा मागे नव्हता. रुपालीला खूप वाईट वाटलं. रजनीशलाही वाईट वाटत होतं, पण तो काहीच बोलू शकत नव्हता. जेव्हा सुनंदा तिच्या घरी निघून जात असताना रुपालीने तिला साडी दिली आणि म्हणाली, ताई, कृपया ही साडी आमच्या वतीनं ठेवा. साडी पाहून सुनंदा खूप रागवली आणि ती म्हणू लागली, वहिनी, तू ही साडी कधी खरेदी केलीस हे मला कळलेच नाही. तेव्हा रुपाली म्हणाली, ताई, मी तुमच्यासाठी ही ऑर्डर केली आहे. सुनंदा जे आपला राग लपवू शकली नाही. तिने लगेच सांगितलं की जर ती माझी आई असती तर तिने 4 साड्या ठेवल्या असत्या आणि मला एक निवडायला लावली असती.
पण आता कोणीही आम्हाला विचारतही नाही. आमच्याकडे आवडण्याचा किंवा नापसंत करण्याचा कोणताही पर्याय नाही. सुनंदा एकही संधी सोडत नसल्यानं रुपालीला खूप राग येत होता. सुनंदा निघून जाताच ती परत गेली आणि आत येताच रुपाली म्हणाली, रजनीश, मी ताईचे हे पुन्हा पुन्हा टोमणे ऐकू शकत नाही. आपण आईला परत आणू शकत नाही, पण आपण आईसारखे वागण्याचा प्रयत्न करत आहोत. पण तुझ्या बहिणीला हे अजिबात आवडत नाही. आणि आज जावई बापूसुद्धा मला हे टोमणे बोलून दाखवलं आहे. जे बोलत नव्हते तेही बोलत होते. आपल्यावर बोटे दाखवणाऱ्यांनी स्वतःकडेही पाहिलं पाहिजे की ते आईच्या इच्छेनुसारही आपल्याशी कसं वागतात. रजनीशने रुपालीला समजावून सांगितलं, रुपाली, आता ती गेली आहे आणि ती लवकर परत येणार नाही. मग तू स्वतःला का त्रास करून घेतेस? रुपाली बसून तिच्या आईला समजून घेण्याचा प्रयत्न करत होती. एक महिना गेला आणि या एका महिन्यात रुपालीने घरात बरेच बदल केले. तिने घर तिला जसं ठेवायचं होतं तसं ठेवलं, अगदी सजवलं. तिला हे सर्व करताना तिला आठवलं की एकदा ती ड्रॉइंग रूममध्ये बदल करायला सांगत होती, तर तेव्हा सासू म्हणाली होती, कोणास ठाऊक या कोणत्या प्रकारच्या सुना आहेत ज्या सासरच्या घरी आल्यावर त्यांना जे काही करायचं आहे ते करायला लागतात. आमची तर आमच्या सासूसमोर बोलण्याची हिंमतही आम्हाला झाली नाही. लक्षपूर्वक ऐक सुनबाई, जे काही आहे तसंच ठेव, ते तसंच राहील. हे घर वर्षानुवर्ष असेच सजवले आहे. आता तू काहीही करण्याचा प्रयत्न करू नकोस. रुपालीने इंटिरियर डिझायनिंगचा कोर्स केला होता आणि जी लोकांची घरे सजवायची तिला स्वतःचं घर सजवण्याची परवानगीही मिळत नव्हती. एकदा तिने संपूर्ण घरासाठी ऑनलाईन पडदे ऑर्डर केले, जे घरातील रंगकामाशी जुळणारे होते. तिचा नवरा रजनीशला पडदे आवडले, पण तिच्या सासूबाईंनी वाकडं तोंड करून म्हटले, सून, हा काय मूर्खपणा आहे? तू पडदे का मागवलेस, तेही मला न विचारता? मला माहीत आहे की ते खूप महाग असतील. मला माहीत नाही तू असे कसले रंग ऑर्डर केले आहेस जे अजिबात चांगले दिसत नाही. या घरात तुला काय अडचण आहे? तू इथे आल्यापासून तू काही ना काही काम करत राहतेस. सासूने असे म्हटल्यावर तिने बरेच दिवस पडदे हे पेंडिंगमध्ये ठेवले आणि एके दिवशी डिलिव्हरी बॉय आला आणि ते पडदे परत घेऊन गेला. कारण रुपालीने परत करण्याची विनंती केली होती, पण तिला खूप वाईट वाटत होतं, कारण लग्नापूर्वी तिने पाहिलेलं घर सजवण्याचं स्वप्न तिची सासू पूर्ण होऊ देत नव्हती. आणि शेवटी सासूबाईंना का वाटलं शेवटी सासूबाईंना का वाटले नाही की ज्या घराला तिच्या सासूबाईंनी इतक्या प्रेमानं सजवलं आहे, तुम्ही त्यांच्या सुनेलाही तीच संधी दिली पाहिजे. त्यावेळी सुनंदा म्हणाली होती, वहिनी, तू पडद्यांवर इतके पैसे का खर्च करतेस? स्थानिक बाजारात चांगले पडदे उपलब्ध आहेत आणि ते तू खूप स्वस्तातही मिळतात. पण वहिनी, आता तिथे जी सजावट आहे त्यातून आईचा सुगंध आणि अस्तित्व जाणवतं. तू ते कधीही बदलू नकोस. रुपालीला विचारच येत नव्हता की सासरच्या घरात असे लोक का असतात जे नवीन सुनेची कोणतीही इच्छा मानत नाहीत. स्वयंपाकघरातील घाणेरडे डबे पाहून रुपालीने नवीन डबे ऑर्डर केले. मग तिच्या सासूने गोंधळच उडवला आणि, रजनीश, तुला हे का समजत नाही? पैसे झाडावर उगवतात का जे ते तोडले आणि ऑनलाईन ऑर्डर करत आहेस? मी तिला सांगितलं आहे की ती माझ्या घरामध्ये कोणताही बदल करण्याची गरज नाही. मला माझे घर असेच आवडते. आणि हे ऐकून रुपाली तर पाहतच राहिली की अनेक वर्षापासूनचे प्लॅस्टिकचे डबे जे अजूनपर्यंत स्वच्छसुद्धा नव्हते आणि त्या डब्यांना मात्र सासू छातीशी धरून बसली होती. हळूहळू रुपालीला कळालं की तिला या घरात कोणत्याही वस्तू इथून तिथे करण्याची परवानगी नाही. पण रुपालीने कधी विचारही केला नव्हता की तिला हे सर्व स्वातंत्र्य सासू गेल्यानंतरच निश्चित होईल. आणि आत्ताच तिला स्वातंत्र्य मिळालं होतं तर सुनंदा सासू बनण्याचा प्रयत्न करत होती, जे रुपालीला अजिबात आवडत नव्हतं. एके दिवशी सुनंदाने फोन केला आणि म्हणाली, वहिनी, मी 2-3 दिवसांसाठी येते, तुम्हाला काही अडचण आहे का? रुपाली हसली आणि म्हणाली, नाही ताई, तुम्ही नक्कीच या, मला काय अडचण असणार. सुनंदा पुन्हा एक बाण मारत म्हणाली, नाही, मला विचारायचं होतं, नाहीतर माझं काम करणाऱ्या वहिनीला माझं येणं जाणं ओझं वाटू लागेल. रुपालीला सुनंदाची सवय समजली होती, पण तरीही प्रत्येक वेळी सुनंदा काहीतरी बोलून रुपालीला दुखवायचीच. दुसऱ्या दिवशी सुनंदा घरी आली आणि घर पाहून ती आश्चर्याने म्हणाली, वहिनी, हे माझ्या आईचं घर वाटत नाहीये. पूर्वी रेफ्रिजरेटर हा स्वयंपाकघराच्या बाहेर असायचा, पण आता तू तो आत ठेवला आहेस. इतक्या गोष्टी इकडे तिकडे दिसत होत्या, मला माहीत नाही त्या सर्व गोष्टी कुठे गेल्या. मग रुपाली म्हणाली, ताई, सगळं सामान इथे आहे, काहीही कुठेही गेलेलं नाही आणि मी ते पाहू शकत नाही कारण मी सगळं स्टोअर रूममध्ये ठेवलं आहे. आता घर रिकामं असताना किती छान दिसतं ते बघा.
सुनंदा घराकडे खूप खोलवर पाहत होती आणि जणू ती प्रत्येक वस्तू तिच्या डोळ्यांनी तोलतही होती. दुसऱ्याच दिवशी रुपालीला ऑफिसला जायचं होतं, म्हणून ती सकाळी लवकर उठली आणि बटाट्याच्या भाजी बनवली. त्याचबरोबर बटाट्याच्या चकोऱ्या बनवल्या, कारण सुनंदाला त्या खूप आवडायच्या. कचोरी पाहून सुनंदा खूप खुश झाली पण म्हणाली, तुमच्याकडे मिरचीचे लोणचे नक्कीच असेल ना? नाही, ते तर काळे पडले आहे, त्यामुळे मी फेकून टाकलं आणि दही फ्रीजमध्ये ठेवलं आहे. तुला हवं असेल तर रायता बनवून घे, कारण मला ऑफिसमध्ये जाण्यासाठी उशीर होत आहे. असं रुपाली म्हणाली आणि सुनंदाने डोळे मोठे करून रुपालीकडे पाहतच होती. तिला अशा उत्तराची अपेक्षा नव्हती. ती लगेच रुपालीला म्हणाली, आई इथे असती तर हे कधीच घडलं नसतं. आईला माहीत होतं की मला कचोरीसोबत रायता आवडतो आणि ती कधीही लोणचे ठेवायला विसरायची नाही. आज रुपाली रागवली आणि म्हणाली, ताई, तुम्ही हे खूप वेळा सांगितलं आहे की जर आई असती तर हे झालं असतं, आई असती तर हे झालंच नसतं. सगळ्यांना आई असतात आणि मलाही आहे. मीही माझ्या माहेरच्या घरी जाते, पण मी नेहमीच असं बोलत नाही. रुपालीचे स्पष्ट उत्तर ऐकून सुनंदा रागाने भरली. संध्याकाळी जेव्हा रुपाली ऑफिसमधून आली तेव्हा घराची अवस्था पाहून ती थक्क झाली, कारण सुनंदाने तिच्या आईप्रमाणेच वस्तू परत ठेवल्या होत्या. पण आज रुपालीला राग सुटला आणि ती सुनंदावर नाराज होऊन म्हणाली, ताई, जेव्हा तुमची नणंद तुमच्यासोबत असं करेल तेव्हा तुम्हाला कसं वाटेल? जेव्हापासून तुम्ही इथे आला आहात तेव्हापासून मला टोमणे देत आहात. तुम्हाला तुमच्या वहिनीचा आदर करता येत नाही का? मी सुद्धा माझ्या आईवडिलांच्या घरी जाते, पण मी माझ्या वहिनीसोबत असं कधीच केलं नाही. आम्ही तिचा आदर करतो आणि तिला स्वातंत्र्य देखील देतो, कारण ते तिचं घर आहे आणि ती त्यात तिला ते जे हवं आहे ते करू शकते. जर तुम्ही लोक हे करू शकत नसाल तर तुम्ही ते हे तुमचं घर आहे असं का म्हणता? जर हे घर माझं आहे तर मी थोडाही बदल करू शकत नाही का? आई गेल्यानंतर मी तुमच्यासाठी आई जे काही करायची ते सर्व करण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही कसं विसरलात की मी तुमची आई नाही आहे? तुम्ही माझ्याशी चांगले संबंध ठेवले असते आणि मैत्रिणीसारखे जगले असतात तर बरं झालं असतं.
पण नाही.
पण नाही, तुला सासूसारखे जगायचं आहे. आई जिवंत असताना त्यांनी मला चमच्याची जागासुद्धा कधीही बदलण्याची परवानगी दिली नाही आणि तिच्यानंतर तुलाही तेच करायला हवं. तुम्ही तुमच्या सासरच्या घरात इतक्या कडक राहता की तुमची सासू तुमच्याशी बोलतही नाही, पण तुम्हाला सगळं नियंत्रण हवंय, म्हणून मला माफ करा, आता असं होणार नाही. यावेळी रजनीशही घरी आला आणि त्याने सुनंदाला समजवण्याचा प्रयत्न केला, पण सुनंदा रागाने तापत होती. मी पाहू शकते रजनीश, तुम्ही दोघेही माझ्याशी कोणत्याही आधाराचे बोलत नाही, त्याचबरोबर काहीही आजाराचं बोलत नाही आहात. आता तुझी बहीण तुझ्यावर ओझं आहे. तू फक्त आईलाच प्रेम दाखवत होतास. आता कोणालाही माझी गरज नाही आणि आई गेल्यानंतर माझे माहेरचे घरही गेलं आहे. सुनंदा रडत रडत तिचे सामान बांधू लागली. रजनीशने तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती कोणाचंही ऐकत नव्हती. रजनीश पुन्हा पुन्हा म्हणाला, बहिणी, एखाद्याचं माहेरघर असतं जिथे भाऊ आणि वहिनी असतात. आता तुलाही थोडंसं कळायला हवं. यावर सुनंदा आणखीन चिडली आणि म्हणाली, तुम्हा दोघांनाही सुरुवातीपासूनच घराचा ताबा घ्यायचा होता. वहिनीला मालकीण व्हायचं होतं आणि आई गेल्यानंतर ते तुम्ही झालातही. आता माझं इथे काय काम आहे, मला जाऊ द्या. सुनंदा रडत रडत घराबाहेर पडली. रजनीश आणि रुपालीने तिला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण तिने कोणाचंही ऐकलं नाही आणि त्यानंतर कोणत्याही उत्सवाला ती माहेरी आली नाही. रजनीश आणि रुपाली यांनी अनेक वेळा तिला फोन केला तेव्हा ती म्हणाली, जेव्हा माझे माहेरचे घर तिथे नाही तर मला येण्याची काय गरज आहे? तर माझी आई गेल्यानंतर तू माझ्याशी चांगले वागला नाहीत. मग रुपाली म्हणाली की रजनीश, आता मी तिला कधीच ताई म्हणणार नाही. तिला समजून घ्यायचं नाही, मग समजावून सांगण्याचा काय उपयोग? वेळ असाच जात राहिला आणि मग एके दिवशी सकाळी लवकर जेव्हा रुपाली घरकामातून मोकळी होती तेव्हा ती आरामात चहा पित होती, पण दरवाजाची बेल वाजली आणि ती चहा बाजूला ठेवून दरवाजा उघडण्यासाठी गेली. तो सुनंदा समोर उभी होती आणि तिला पाहून रुपाली अवाक झाली. रुपाली काही वेळ सुनंदाकडे पाहत राहिली आणि मग सुनंदा म्हणाली की वहिनी, नंदेला आत बोलवणार नाही का? तेव्हा रुपाली म्हणाली, तुम्ही आत तर या, पण तुमच्या येण्यामागचं कारण नक्की सांगा. नंतर असं बोलू नका की माझ्या इथे आदर राहिलेला नाही. तिची वहिनी रुपालीचे असे शब्द ऐकून सुनंदाच्या डोळ्यात पाणी आलं. रुपालीने तिला आत बोलवलं तेव्हा ती म्हणाली, वहिनी, मी सगळं व्यवस्थित करायला आली आहे.
रुपालीने तिला बसण्याचा इशारा केला आणि म्हणाली, ताई, पुन्हा याच युक्त्या इथे चालणार नाहीत. तुम्ही मला स्पष्टपणे सांगा की तुम्ही का आलात? तुम्ही म्हणाला होतात आम्ही तुमच्या आईसमोरच तुमचा आदर करतो, मग आज परत का आलात? सुनंदाचे जणू तोंड शिवले गेले होते. तिच्या डोळ्यातून झरझर अश्रू वाहू लागले आणि तिला समजतच नव्हते की कुठून सुरुवात करावी. काही वेळ गप्प राहिल्यानंतर सुनंदा म्हणाली की वहिनी, माझ्या घरात इतका हस्तक्षेप केल्याबद्दल मला चांगलीच शिक्षा मिळाली. माझी सासू खूप आजारी पडली आहे आणि माझी नणंद घरी आली आहे. ती मला रात्रंदिवस त्रास देते आणि माझ्या सासूकडून प्रत्येक गोष्टीची मागणी करते. ती आईच्या प्रत्येक गोष्टीबद्दल विचारत राहते. जर तिला काहीच माहीत नसेल तर ती म्हणते की तुम्ही लोकांनी ते विकलं असेल. तिने घरात एक विचित्र वातावरण निर्माण केलं आहे. तिचं हे कृत्य पाहून मला तुझ्याशी केलेल्या सर्व गोष्टी आठवल्या आणि मग मला वाटलं की हे माझ्या कर्माचं फळ आहे आणि म्हणूनच मी विचार केला की आता मी जाऊन माफी मागावी. या गोष्टीला 3 वर्ष झाली. रुपाली आश्चर्याने सुनंदाच्या चेहऱ्याकडे पाहत राहिली आणि मग म्हणाली, एखाद्या व्यक्तीला अडचणी आल्याशिवाय आणि ठेच लागल्याशिवाय शहाणपण मिळत नाही. मी तुला खूप समजावून सांगितलं की आई गेले आहेत, पण अजूनही तुझं माहेर तेच आहे आणि तसंच आहे, कारण माहेरचे घर वहिनीमुळेच टिकून राहतं. मी कधीही तुझ्याबद्दल काहीही वाईट विचार केला नाही आणि नेहमीच तुझं चांगलं करण्याचा प्रयत्न केला, पण तू परिस्थिती आणखी बिकट केलीस. हे ऐकताना सुनंदाचे डोळे पाणवले आणि ती आपले अश्रू रोखू शकली नाही. मग ती म्हणाली की वहिनी, आज तू कामावर गेली नाहीस. मला तर वाटलं होतं की मला घरात कोणीही भेटणार नाही. तेव्हा रुपाली हसतच म्हणाली, ताई, मी रजेवर आहे, कारण तुम्ही आत्या होणार आहात म्हणून. माझी तब्येत ठीक नव्हती. हे ऐकताच सुनंदा लगेच उभी राहिली आणि तिचा चेहरा आनंदाने चमकू लागला आणि तिच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू आणखी वाहू लागले. तिने रुपालीसमोर हात जोडून म्हटलं, वहिनी, मला माफ कर. माझ्या कृत्यामुळे मी माझे माहेरचे घर गमावले. आज मी तुझी माफी मागते आणि शक्य असल्यास मला माफ कर. रुपालीने सुनंदाचे दोन्ही हात हातात धरले आणि म्हणाली, ताई, जर तुम्ही मोठी असल्याने माझी माफी मागू शकता तर मी लहान असल्याने का माफ करू शकत नाही? असं म्हणत रुपालीने सुनंदाला मिठी मारली. मग सुनंदा म्हणाली, मी आत्या होणार आहे ही आनंदाची बातमी ऐकून मला खूप आनंद झाला.
तुमच्या लग्नाच्या किती वर्षांनी हा आनंदाचा क्षण आला आहे. आई इथे असती तर तिलाही ते आवडलं असतं. आज पुन्हा जेव्हा सुनंदाच्या तोंडून हे बाहेर पडलं तेव्हा ती लगेच म्हणू लागली, वहिनी मला माफ करा, चुकून बाहेर पडलं. मग रुपाली हसूनच म्हणाली, नाही ताई, आज तू ही ओळ जी आहे ती योग्य वेळी बोललीस, आज तुला माफी मिळणार नाही. असं म्हणत रुपालीने हसून तिच्या नंदेला मिठी मारली. आज सुनंदाला तिचे माहेर परत मिळाले आणि रुपालीच्या मनावरचं एक ओझं होतं की तिच्यामुळे दोघे बहीण भावंडांमध्ये जो दुरावा निर्माण झाला होता तो आता संपुष्टात आला आहे आणि यामुळे ती या ओझ्यापासून मुक्त झाली होती. तर मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येक ठिकाणी आई वडील गेल्यानंतर दादा आणि वहिनी हे वाईटच असतात असं नाही, त्यांचीसुद्धा आपल्या नंदेप्रती जबाबदारी असते. आपले आईवडील असतात तेव्हा गोष्ट वेगळी असते, पण तरीसुद्धा जर एखाद्याला नातं जोडायचं असेल तर तो शेवटपर्यंत कसंही जोडू शकतो आणि त्यालाच तर माणुसकी म्हणतात.